नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, आपण कुणी आलं की त्याला पाणी तरी देतोच हं. तर माझ्या मनात परवा असा विचार आला की स्वर्गात गेले मी तर तिथं मला ते काय ऑफर करतील बरं का. मदिरा नव्हे हं, तर आम्ही घरी जे आता हे सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये हर तऱ्हेची फुलं आपल्या बागेमध्ये माझ्या खूप फुलं येतात वेगवेगळ्या तऱ्हेची, तर ती फुलं मी पाण्यात स्वादासाठी टाकली. हो, स्वाद, त्याचा स्वाद येतो बरं का. स्मेल म्हणजे वास तर घेतोच आपण फुलांचा, पण त्याचा स्वाद तर पाण्यामध्ये टाकल्यावर असं काय शाही पाणी तयार होतं बरं का, की ते पाणी पिताना इतका आनंद आणि इतकी मजा येते बरं का. तर माझे ते प्रयोग तुम्ही बघा आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि तुमच्या घरामध्ये थोडे थोडे काही फुलं लावली असतील तुम्ही ट्राय करा, बघा आणि मला सांगा बरं का कसं वाटलं ते. ही पेपरमिंट तुळस आहे बरं का, त्याला हे असे पांढरे तुरे येतात, दिसतंय का? असे पांढरे तुळस आहेत, एकदम पेपरमिंटसारखा स्ट्रॉंग वास आहे. रेकॉर्डिंग करते. प्यायच्या पाण्याच्या बाटलीत पुदिन्याची 4 पानं टाकली बरं का, मस्त फ्लेवर येतो आणि पावसाळ्याचं पोटालाही बरं. वेगवेगळे फ्लेवर असे मजा येते पाणी प्यायला. ही शोभेची करवंद म्हणजे लाल रंगाची असतात ती, पण जाम इतकं चविष्ट होतं त्याचं जाम बरं का. आता ते थोडे साफ करून ठेवले इथला त्याचे ओठ काढून, म्हणजे मग ते चिरून त्याचं लोणचं करून बघणार आहे बरं का, दाखवीन तुम्हाला. सरबत केलं बरं का, त्याच्यामध्ये थोडं लिंबू घातलं, सैंदा मीठ, थोडीशी साखर बरं का, किंचित आलं घातलं तरी चालतं किंवा पुदिना घाला, पुदिन्याने त्याचा रंग बदलेल बरं का. वेगवेगळ्या तुम्ही चवी ट्राय करू शकता आणि एकदम वेगळं चविष्ट छान लागतं सरबत. जामचं सरबत केलं बरं का. हे बघा, मी आत्ता गुलाबाच्या पाकळ्या घातल्या बरं का, आणि मस्त वेगळी चव येते अहो, एकदम वेगळी चव बरं का. याच्यामध्ये आलं घातलं, पुदिना घातला तर त्याची वेगळी टेस्ट येईल. मी कसं केलं ते सांगतेच आहे, पण खरंच खूप छान आहे, तुम्ही एकदा करून बघाच. मलाही कल्पना नव्हती की ते इतकं टेस्टी आणि छान होईल. त्याचं मी लोणचंही केलेलं आहे, दाखवेन तुम्हाला.
खरंच मस्त लागतंय रे. रोजच्या प्यायच्या पाण्याला सुद्धा फ्लेवर देता येतो बरं का. तुमची बाग असो, अगदी कुंडीही छोटं तुमच्या गॅलरीत सुद्धा तुम्ही लावू शकता अशा गोष्टी. पुदिना असेल, ओवा असेल बरं का, ह्या तुम्ही त्याच्यात घातला, 4 गुलाबाच्या पाकळ्या घाला, काय मस्त फ्लेवर येतो आणि पाणी प्यायला अशी मजा येते ना. म्हणजे मग पुन्हा कीप हायड्रेटेड, कीप हायड्रेटेड असं काही म्हणायची वेळच येत नाही. आवडीनं पाणी पिता येतं. मी तर काल ना 1000 मोगऱ्याचं एक फूल पाण्यात घातलं होतं. आहा हा, काय स्वर्गीय चव होती, मजाच येते. ॲव्होकॅडोचं बी आहे बरं का, तर असं गोल असतं ते आणि त्याच्यावर असं जरा बटाट्यासारखं वरनं आवरण असतं. तर ते आवरण आता मी हे काढायला लागले, तुम्हाला दाखवायला थोडंसं ठेवलं. हे सगळं काढून टाकणार आणि याचा आता मी चहा बनवणार बरं का. दाखवते तुम्हाला कसा लागतो. तुकडे इतके बारीक केले आणि ते पाण्यात घालून आता उकळायला ठेवणार. त्याच्यात मी हे आलं खिसून घालते बरं का. थोडं आलं खिसून घातलं, सैंधा मीठ घालणार आणि मग ते उकळणार. चहा गाळून घेतला बरं का आता, तर त्याच्यात सैंधा मीठ घालते आणि मग तुम्हाला टेस्ट दाखवते बरं का.
गुरुमाऊलीला सगळं काय मनोकामना पूर्ण.
आता त्याची टेस्ट दाखवते ना तुम्हाला. हां, एक वेगळ्या चवीचा चहा,
देवी कोणती? ठीक आहे, लक्ष्मी देवी. ठीक आहे, लक्ष्मी. हा हा, महत्वाची.
वेगळीच चव आहे, किंचित कडसर आहे पण फॉर अ चेंज छान आहे. मी आता जरा लिंबू घालून बघते की कसं लागतं. लिंबू नाही घातलं बरं का तरी चव छान लागते. लिंबू घातल्यावर थोडासा बदल होतो चवीत, तीही छान लागते. फॉर अ चेंज मस्त आहे बरं का. म्हणजे असं तुम्ही हर्बल टी पीत असाल माझ्यासारखा तर व्हरायटीची मजा आहे ना, छान लागतोय. करून बघा एकदा ॲव्होकॅडोच्या बीचा चहा. सोनटक्क्याची 36 फुलं आली आहेत आज एका वेळी बरं का. रोज 15-20 येतात, आज 36 फुलं आली आहेत, प्लस हजारे मोगऱ्याचे 4 कळे फुललेत. मस्त. पाण्यामध्ये हजारी मोगऱ्याची टेस्ट पण काय भारी येते. मी पहिल्यांदाच टाकून बघितलं. आता खरंच म्हणजे याच्याबरोबर ना काय भारी स्वाद लागतो हजारी मोगऱ्याचा, मस्त मजा येते बरं का. बागेत सोनटक्क्याची फुलं खूप आली आहेत. आज 70 फुलं मी मैत्रिणींमध्ये वाटली बरं का. 2 दिवसाची काल काढायची राहिलेली, 70 फुलं मैत्रिणींना वाटली, ही 4 मला ठेवली. आणि म्हटलं त्याचा एक नवीन प्रयोग करूया. तर पाण्याला फ्लेवर द्यायसाठी पाण्यामध्ये सोनटक्का घातला आणि मी तर प्यालेच, मुलालाही दिलं, त्यालाही आवडलं, आवडी आवडीनं पाणी प्याला बरं का. तर खरंच इतकी भारी टेस्ट लागते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तांब्याभर पाण्यात एकच सोनटक्क्याचं फूल टाकायचं, झकास चव येते. केळी बागेतली एकदम पिकतात आणि मग काय करावं कळत नाही. वाटायला तरी माणसं भेटायला पाहिजेत ना त्या क्षणी. मग त्याचे वेगवेगळे प्रकार करून झाले, वड्या करून झाल्या आणि काय तर केळी साठवायचा एक नवीन प्रकार मला कळला. म्हणजे केळी तुपावर परतायची आणि अशी हे करून डब्यामध्ये, मी प्लॅस्टिकमध्ये नाही ठेवत, काचेच्या डब्यात झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवायची आणि मग ती तुम्ही किती दिवस वापरा. 8 दिवसात वापरणार असला तर फ्रीजमध्ये ठेवा. हे पहा, आता ही काल सकाळी केलेली, अजिबात काळी पडली नाहीत फ्रीजमध्ये, हे लक्षात घ्या, छान राहतात. आणि आपल्याला हवं तेव्हा त्याचं शिकरण करा, नुसतं फळ म्हणून खा, काहीही करता येते. तुपात तळलेली केळी फ्रीजमध्ये अगदी पांढरी शुभ्र राहिली आहेत बरं का, मस्त राहिली आहेत. ती जरा मऊ झाली होती का मुळात सोलल्यावरतीच, म्हणून थोडी मऊ दिसत आहेत. पुढच्या वेळी चांगली घट्ट असतानाच मी तुपात तळून ठेवून बघीन. पण मस्त राहिली आहेत. आता 3 दिवस झाले फ्रीजमध्ये आहेत, पांढरी शुभ्र जशीच्या तशी राहिली आहेत, चवही मस्त.